धन्यवाद ब्रह्मांड जी, ब्रह्मांड जी.
कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे जीवनात अधिक सुख आणि समृद्धी येते. मी खूप भाग्यशाली आहे. हे ब्रह्मांड नेहमी माझ्या पाठीशी उभे आहे. मला मिळालेल्या प्रत्येक सुखासाठी आणि संधींसाठी मी ब्रह्मांडाच्या ऋणी आहे. धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद. आजच्या या सुंदर दिवसासाठी मला निवडल्याबद्दल ब्रह्मांड तुझे मनापासून आभार. माझ्या आयुष्यात जे काही चांगले घडत आहे त्याच्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते. माझ्या इच्छा पूर्ण होतात, होत आहेत, होतात आणि होत आहेत. मी प्रगतीच्या दिशेने जात आहे. मी भाग्यवान आहे. मी ब्रह्मांड भाग्यवान आहे. ब्रह्मांड तुझे मनापासून धन्यवाद. आज दिवसभरात माझ्यासोबत घडलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी ब्रह्मांडाचा आभार मानते. माझ्या कुटुंबाला, आरोग्याला आणि सुरक्षिततेला जपल्याबद्दल धन्यवाद. मी अत्यंत सुखी, समाधानी आणि भाग्यवान आहे. ब्रह्मांड तुझे खूप खूप धन्यवाद आणि आभार. भावना हे शब्द उच्चारून ते मनापासून जाणून घ्या. केवळ शब्द बोलण्यापेक्षा कृतज्ञता भावना महत्त्वाची आहे, म्हणजे पूर्ण समर्पण. रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपल्यापूर्वी तो म्हणजे आपण आरशात बघून मी भाग्यशाली आहे असं म्हणावं. वर्तमानात नेहमी मी भाग्यवान आहे असे म्हणा. मी भाग्यवान होईल असे म्हणू नका. तुम्हाला हे विचार कसे वाटले आणि या विचारांवर तुम्ही स्वतः याच्यावर अंमल करा. म्हणजे तुम्ही हे विचार सकाळी उठून हे असं म्हणा, तुमच्या जीवनात एवढं परिवर्तन होईल की तुम्ही समजूसुद्धा शकणार नाही. युनिवर्स आपल्याला देतच राहते. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की तुमचे विचार मांडा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.